हा, श्री समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
तुम्हाला मी फोटोग्राफ्स पाठवलेत बघा.
पाहिले पाहिले मी हो.
तर ते अ, अ, कुठल्या महाराजांचं मी पाठवलेत ते? गगनगिरी महाराजांचे पाठवलेत ना ताई?
हां, हां, हां. बघते मी.
तर काय आहे, हा तर त्या आमचं जे तुम्ही गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक रत्नागिरीला गेलात तर 2000 हा जो अनुभव आहे हा 2022चा अनुभव आहे माझा.
हां. हं. अच्छा. हां, हां.
हा म्हणजे नुसतंच कोविडचा पिरियड चालू होता आणि साधारण शेवटी होत होता तो.
हं, हं, हं. हं.
तर ताई आमचं पुढच्या म्हणजे जे आमचं गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक हे रत्नागिरी आहे ते पुढच्या साईडला त्याची कमान होती
हं, हं. अच्छा. हां.
आणि मागच्या साईडला जे ओपनिंग होतं ते म्हणजे दुसरा दरवाजा, तर ते दुसऱ्या दरवाजाच्या तिथं मी लेक्चर घेता घेता मला घंटानादाचे इतके सुमधुर स्वर ऐकू यायला लागले.
हां, हां.
मी म्हटलं इथं काय आहे, तर त्यांनी सांगितलं, आमच्या स्टाफनी सांगितलं की इथं गजानन हे तुमचं गगनगिरी महाराजांचं मंदिर आहे म्हणून.
अरे वाह! ओह! अच्छा. हां, हां.
तर हा तर ते तिथं म्हणजे मला खूप उत्सुकता लागली की मी त्या मंदिरामध्ये जायचं म्हणून.
किती छान ना.
आणि हो ना, तर ताई मग झालं म्हणजे झाल्यावर मी त्या माझे लेक्चर्स वगैरे झाल्यावर मी तिथं गेले.
<chuckles> हं. हं.
तर ते खूप म्हणजे साधारण 1 एकरमध्ये पसरलेलं ते मंदिर होतं गगनगिरी महाराजांचं.
हां, हां.
आणि मी तुम्हाला ती मूर्ती पण दाखवली आहे. मी तिथं मूर्ती आहे एका साईडला तुमची दत्तगुरूची मूर्ती आहे आणि दुसऱ्या साईडला गगनगिरी महाराजांची मूर्ती आहे.
हं. हं, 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 हं.
तर तिथं जे त्या त्या मठाचे मुख्य होते, तर ते तुम्हाला मागच्या वेळी मी एक अनुभव शेअर केलेला होता की बाबा गगनगिरी महाराजांना मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे.
हं. हो, हो, हो.
आणि माझ्या घराचा पण अनुभव त्यांच्या म्हणजे मला माझ्या घरात वास्तुशांती असताना ते मला आशीर्वाद देण्यासाठी सुद्धा आलेले, त्याचाही मी अनुभव तुम्हाला शेअर केलेला होता ताई.
हो, हो, हो. मागे केलाय तो.
हा, आणि तर त्यावेळी मी त्यांना बोलता बोलता सांगितलं की असं असं गगनगिरी महाराजांचं म्हटलं मी प्रत्यक्ष त्यांना पाहिलेलं आहे, त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे, तर तुम्ही या वास्तूमध्ये तुम्ही प्रत्यक्ष बघितलं म्हणजे आलेले होते का त्यांनी?
हं, हं. हं, हं.
तर त्यांनी सांगितलं की गगनगिरी महाराज प्रत्यक्ष तिथं आलेले होते आणि त्यांच्या नंतरच आम्ही तिथं त्यांचा मठ बांधला म्हणून.
ओह! अच्छा. हां, हां.
आणि ते मठ बांधला असं सांगितलं. तर ते तिथं त्यांनी सांगितलं की वेगवेगळे पालखी सोहळा वगैरे दत्तात्रयाचा जो जयंती असेल किंवा स्वामींची जी असेल ते व्हायची ताई.
हं. हं.
तर हा माझा अनुभव जो मी शेअर करणार आहे.
हं, हं, हं.
तर तुम्हाला माहित आहे की गव्हर्नमेंटनं पहिली 2 वॅक्सिन्स घेतलेली होती आणि तिसरं वॅक्सिन पण कोविशिल्ड आणि दुसरं काहीतरी असं काहीतरी होतं, त्याचं नाव मला आठवत नाही.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
तर तिसरं वॅक्सिन पण आलेलं होतं.
हां.
म्हणजे टोटल 3 आपल्याला डोस घ्यायचे होते ना.
हं, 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 हं.
तर मग साधारण 2022च्या जानेवारी महिन्यामध्ये ते गव्हर्नमेंटनं ऑर्डर काढलेली होती की एक दिवस असं असं अमुक अमुक इथं या ठिकाणी जावा आणि ते तुम्ही तिसरा डोस सगळ्यांनी घेणं कंपल्सरी आहे म्हणून.
हं. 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 हं, हं, हं.
आणि त्या काळामध्ये मला काहीतरी बाहेर मुलांना बाहेर नेण्याची ऑर्डर होती काहीतरी. मुलांचं तुम्हाला माहित आहे की कंपनी इंटरव्ह्यू देण्यासाठी जातात आणि तिथं त्यांची कंपनी आहे ते इंटरव्ह्यू घेते आणि मग त्यांना सिलेक्ट करते.
हं, हं. हं, हं, हं.
मग तशी ऑर्डर होती, त्यामुळं मी बाहेर गावी गेलेले होते.
बरोबर. हं, हं, हं.
आणि मी कॉलेजमध्ये आले परत तर ऑलरेडी सगळ्या त्याची मुदत कोवॅक्सिनची कोविडच्या संपून गेलेली होती.
हं. हो, बरोबर.
आणि ताई काय झालं त्यावेळी मी रत्नागिरीमध्ये एकटीच राहत होते हॉस्टेलमध्ये आणि त्या काळी माझे पती बीडमध्ये होते.
<coughs> हं, हं, हं. अच्छा.
तर मग ते काय होतं त्या काळामध्ये काय तिसऱ्या आहे वॅक्सिनचा खूप तुटवडा, त्यामुळे ते ठराविक ठिकाणी ठराविक एरियामध्येच ते मिळत होते.
<coughs> हं, हं. हां, हां. हो, हो. बरोबर. तेव्हा ते सेन्सर.
त्यामुळे जसे दुसरं आणि तिसरं वॅक्सिन आपल्याला मिळत होतं कोविडचं, तसं तिसरं मिळत नव्हतं.
हां, हां. बरोबर.
मग मी संध्याकाळी, माझी कल्पना आहे तो गुरुवार होता आणि मी गेले तर मग तिथं दरवेळी माझा नियम असायचा की वेळ मिळाला की मी त्या गगनगिरी दत्तात्रयाच्या मंदिरमध्ये जायचे.
हां.
कॉलेजच्या बाहेरच्या साईडलाच होतं ते.
हं, हं. अच्छा. हां.
तर मग तिथं गेल्यावर मी बरं म्हटलं की असं असं मला मला म्हटलं आता तिथं सहज माझ्या तोंडातून निघून गेलं, आता कसं काय मला मिळणार, म्हटलं तिसरं वॅक्सिन तर कॉलेजचं तर मुदत संपली, आता मला कोण घेणार वगैरे.
<coughs> हं. बरोबर. हं, हं.
तर मग ते तिथं ते पुजारी तिथले पुजारी होते, ते त्यांनी ऐकलं आणि नंतर पुजाऱ्यांनी ऐकलं वगैरे.
हां, हां, हां.
तर ते म्हणाले, "काही काळजी करू नका, तुमच्या पाठीशी गगनगिरी महाराज आहेत."
हं, हं.
आता ताई तुम्हाला माहीत आहे, की गगनगिरी महाराज हे दत्ताचेच अवतार होते ना.
ओह! हो, हो.
मग त्यामुळे मग मी नमस्कार करून घरी आले आणि एक 4-5 दिवसांनी मला कॉलेज स्टाफचा म्हणजे तिथं असणारा जो स्टाफ असतो, त्यांचा मला फोन आला, की असं-असं 30 गगनगिरी ट्रस्टतर्फे येत्या येत्या गुरुवारी तिथं तिसरं व्हॅक्सिन देणार आहे म्हणून आणि ताई तुम्ही घ्या म्हणून.
हं. हं. हं, हं, हं. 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 अरे! <chuckles>
म्हटलं हा तर महाराजांचाच मला प्रसाद आहे म्हटलं.
हां. हो. <chuckles>
आणि मग तिसऱ्या गुरुवारी तिथं गेले मी.
हं, हं.
तर तिथं काहीतरी उत्सव वगैरे होता, कोणतरी माहीत नाही. मग तिथं पहिल्यांदा त्यांनी प्रसाद म्हणजे काहीतरी उत्सव असेल तर तिथं नेहमी प्रसाद कोकणामध्ये कसं असायचं नुसतं हे नाही उत्सव साजरे करायचे नाही, त्याच्याबरोबर सगळ्यांना जेवण वगैरे द्यायचे ते.
हं, हं. हं. हां, हां.
मग तिथं महाप्रसाद होता, महाप्रसाद घेतला.
हां.
आणि मग त्यांनी काहीतरी ठेवलेली टायमिंग ठेवलेलं 1 ते 5 वाजेपर्यंत.
हं, हं.
त्यानुसार मी कोव्हॅक्सिनला आले तिथं कोविडचं घेण्यासाठी 3.
हां, हां, हां.
मग त्यांनी ते सांगितलं, की मग त्यांनी मागितलं, की तुमचं आधार कार्ड, I card वगैरे सगळं हे केलं.
बरोबर. हां, हां, हां.
मग त्यावेळी काय बरोबर कोणीही नव्हतं आणि ताई कसं आहे
हं, हं. हं.
पहिला डोस घेतलेला, दुसरा डोस घेतलेला.
हां.
तर त्याचा मला त्रास झालेला म्हणजे जवळ-जवळ मला घेतल्यावर तो डोस रात्री मला जवळ-जवळ 2 ते 3 पर्यंत ताप चढलेला.
हां. हो, तेव्हा ताप चढायचा. बरोबर.
हां आणि दुसरी गोष्ट इतकी थंडी वाजायला लागली, की मी इकडून तिकडं पळायला लागले, की एवढं थंडी आणि मग त्यावेळी एका वेळी माझे पती होते त्यांनी मला धरलं आणि म्हणजे जवळ-जवळ ताई मी त्या 2-3 याच्यामध्ये 4 क्रोसिन घेतल्या.
हं. अरे, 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 अरे! हं.
म्हणजे 2 दिवसामध्ये एवढी थंडी वाजायला लागली.
अरे बापरे! हं, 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 हं.
मग ते मग आता काय झालेलं मग तिसऱ्या मला भीती वाटायला लागली, की म्हटलं तिसरं व्हॅक्सिन आपण घेतलंय अशा वेळी कोणीही नव्हतं माझ्या घरी.
हो, हो, हो.
आणि मग ताई तुम्ही ते फोटो तुम्हाला मी पाठवले त्याच्यामध्ये बघितलं असेल तर काही फोटोग्राफ्स असे आहेत, की बाहेरचा नजारा दिसतोय.
तलाव. हो, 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 हो.
तर इतकं छान माहिती आहे त्या याच्यातून बाहेर म्हणजे पुढं त्यांच्या मूर्ती होत्या आणि ज्यावेळी त्यांना प्रदक्षिणा घालायचा तर तिथं मोठ्या 2 खिडक्या होत्या आणि त्या खिडक्या याला समुद्र किनाऱ्याला ओपनिंग होत्या.
हं. हं. हं, हं, हं.
आणि ते इतका सुंदर ते तिथून सनसेटचा दृश्य दिसायचं, की तिथं तिथं तुम्ही बघितलं असेल, की सबंध असं वरती वरच्या साईडला गडी म्हणतात त्याला, देऊळ होतं.
हां, हां, हां. हां, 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 हां.
हां, हां.
खालच्या साईडला सबंध मच्छीमार लोकांची वस्ती होती आणि समुद्र किनारा दिसतो आणि तिथं तुम्ही बघितलं असेल की स्तंभ दिसतोय.
हं, हं, हं. हं, हं. हो, हो, हो.
म्हणजे ते जहाजांना हे दाखवणारा, लाईट दाखवणारा दीपस्तंभ दिसतोय.
हां, हां, हां.
आणि रात्रीच्या वेळी त्याचे जे लाईट्स असतात ते यायचे देवळाच्या तिथं यायचे ते.
हं. अच्छा, हां.
आणि सनसेट तर इतका सुंदर ताई दिसायचा तिथून.
हं.
मला वाटतंय एक एक दोन दोन तास मागच्या साईडला बघत उभं राहायचे. तिथलं इतकं सुंदर मनोहर दृश्य होतं ते. ते मी तुम्हाला त्याचा फोटो पण पाठवलाय मागे.
अरे वाह! पाठवलेत. हो, पाहिले, पाहिले मी. हं.
हां. आणि त्याच्यानंतर मग काय केलं मी, घेतलं ते थर्ड वॅक्सिन घेतलं मी आणि घरी आले ताई.
हं. हं. हं, हं, हं.
आणि त्या दिवशी नेहमीप्रमाणे मला जवळ-जवळ 102, 103 ताप आला त्याच्या यानं.
हं. बापरे!
मग ते बरोबर मग मी काय केलं माहीत आहे, क्रोसिनची गोळी होती आणि म्हटलं काय आता 2 तापामध्ये तर परमेश्वरानं आपली हे घेतलेली आहे.
हां, हां. हं. हं, हं. व्हॅक्सिनमध्ये. हां.
घेतलंय आणि आपली काळजी घेतलंय.
हं.
आणि मी गोळी घेतली आणि गगनगिरी महाराज आणि दत्तात्रयाचं नाव घेतलं.
हं. हं.
म्हटलं आता इथं माझ्याबरोबर कोणी नाहीये, मी आता घेतीये, तुम्ही तुमचं पुढं बघून घ्या म्हटलं.
हं. हं, हं, हं. हं.
ताप उतरला तर मी उठेन, नाहीतर पुढचं मला काही माहित नाही, परमेश्वरा तूच आहेस म्हटलं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि जे झोपून गेले ताई.
हं, हं.
आणि सकाळी मग 9 वाजता मला दारावर शेजारची माझी पॉलिटेक्निकची मुलं राहत होती, ती ठोठवत होती दार, अहो मॅडम तुम्हाला लेक्चर आहे आता, उठायचं नाही का म्हणून.
हं. हं. अय्या!
आणि तुम्हाला सांगते अल्टिमेटली माझा सबंध ताप गेलेला होता.
<laughs>
आणि त्याच्यानंतर मी आवरून पटकन कॉलेजला गेले ताई, त्याच्यानंतर मला तापच आला नाही.
वाह! काय कृपा आहे बघा स्वामींची, दत्तांची.
आणि हा आणि हो हो दत्ता. आणि ताई कसं आहे, त्याच्यानंतर मग समारंभ वगैरे काय असेल तर त्या त्या याच्यामध्ये देवळात वगैरे मी जात होते ताई.
हां. हं. हं. हं, हं, हं.
पालखी वगैरे निघायची वगैरे वेगवेगळे त्यांचे जे समारंभ असायचे ते मी त्यामध्ये सहभागी व्हायचं.
हं, हं. हं.
तर मी तुम्हाला ते खूप सुंदर फोटोग्राफ्स आणि त्याचं देवळाचं आता माझ्याकडं काढलेले दिसत नाहीयेत, पण आतले जे आहेत ते मी तुम्हाला पाठवले.
हं, हं. हं. हं, हं, हं.
ते फोटोग्राफ तुम्ही या माझ्या अनुभवावर बरोबर प्लीज शेअर करा.
नक्की, नक्की ताई. हो ताई, खूप छान हं.
आणि ताई हा माझा अनुभव होता, ते शेअर करण्यासाठीच मी तुम्हाला फोन करत होते ताई.
हो, हो ताई. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
श्री गगनगिरी महाराज की जय.
की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.
खूप छान.